गरीब नाही.
मी एकमुखी दत्त मंदिर तांबे या हद्दीतील एकमुखी दत्त मंदिराचा मी रवी कुलकर्णी पुजारी पुरोहित आहे. हे एकमुखी दत्त मंदिर हे नारायणपूर या ठिकाणी मूळ स्थान असून त्याचंही सोलापूर जिल्ह्यातील दुसरं स्थान या ठिकाणी आबासाहेब साळुंके पाटील यांनी या ठिकाणी स संपन्न स्थापन केलेलं आहे दत्ताची मूर्ती. याची दत्तमूर्तीची प्राणप्रतिष्ठा गोपाळकाल्या दिवशी झालेली आहे. गोपाळ कृष्णाष्टमी गोकुळाष्टमी दिवशी या ठिकाणी गोपाळकाल्यानिमित्त एकमुखी दत्ताची स्थापना करण्यात आली आहे. आजूबाजूचे पंचक्रोशीतील बरेच भाविक या ठिकाणी दर गुरुवारी प्रत्येक पौर्णिमा प्रत्येक पौर्णिमा आणि दर गुरुवारी दुपारी बारा वाजता आरती आणि अन्नदान केलं जातं. असे हळूहळू सगळीकडे प्रसार होऊन बरेच भाविक जण एकमुखी दत्तासाठी मागणं घालायला येतात आणि अनेक जणांच्या अडचणी काय काय त्यांच्या शंका निरसन या ठिकाणी ते मनातल्या मनात संकल्प करतात आणि अनेकांचे संकल्प आता लयाला लागलेले आहेत, म्हणजे त्यांचे प्रश्न सुटत आहेत. त्यामुळं एकमेकाला एकमेकाला चर्चा करत भरपूर गर्दी होत आहे. असं हे एकमुखी दत्त मंदिर तांबे गावातील पायरीपूल या ठिकाणी उभा केलेला आहे.
म्हणजे एक दत्त एक दत्त मुख्य मंदिर पूर्ण महाराष्ट्रामध्ये प पहिलं इथंच आहे.
हा, महाराष्ट्रात आपल्या इथं पहिलेच आहे. हा, म्हणजे सोला सोलापूर सासवडमधनं नारायणपूर आहे.
पहिलंच आहे, बाकी कुठेच नाही.
सासवडमध्ये पुणे जिल्ह्यात सासवड या ठिकाणी नारायणपूर या ठिकाणी एकमुखी दत्त मंदिर आहे.
हां हां. हां हां.
त्याच्यानंतर सोलापूर जिल्ह्यामधील अकलूज या ठिकाणी महा तांबे गावातील पायरीपूल या ठिकाणी दुसरं दत्त मंदिर एकमुखी बांधण्यात आलेलं आहे.
हां हां. हो.
असं हे दत्त मंदिर सर्वत्र ठिकाणी आता प्रसिद्धीस येत आहे.
बरोबर. धन्यवाद.
मंदिराचे मुख्य आहेत आबासाहेब साळुंके पाटील आणि सौभाग्यवती पूनमताई साळुंके पाटील.
साहेब.
मंदिराचे मुख्य डायरेक्टर आहेत ते मंदिराचे.
हां. डायरेक्टर.
हा, मंदिराचे डायरेक्टर आबासाहेब साळुंके पाटील आणि पूनम वहिनी साळुंके पाटील या मंदिराचे मुख्य आहेत.
चालेल. ओके.
मी पुरोहित आहे, पूजा.
मी पुरोहित. तुमचं नाव?
श्री गुरुदेव दत्त. मी पूनम साळुंखे.
असं.
या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये माळशिरस तालुक्यामध्ये तांबे अकलूज टेंभुर्णी रोडवर तांबे या गावामध्ये या ठिकाणी एकमुखी दत्त मंदिराची स्थापना करण्यात आलेली आहे. गेल्या सात सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी या ठिकाणी दत्त मंदिराची स्थापना झालेली आहे. मंदिर आपण या ठिकाणी उभा केलं म्हणजे त्याचं पण कारण आहे की या ठिकाणी दत्तप्रभूंचं अस्तित्व आहे आणि पलीकडच्या आपल्या मंदिराच्या डाव्या बाजूला एक पिंपळाचं मोठं वृक्ष आहे. असं म्हटलं जातं, भगवद्गीतेमध्ये असं सांगितलं आहे की अश्वत्थ सर्व सर्व वृक्षाणाम देवर्षी नाईंचे नारदः.
बरं.
म्हणजे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की सर्व वृक्षांमध्ये श्रेष्ठ जर कुठला असेल तर पिंपळाचा वृक्ष आहे. आणि या मंदिराच्या डाव्या बाजूला जवळजवळ दीडशे वर्षांच्या पूर्वीचं जुनं पिंपळाचं झाड आहे. या ठिकाणी आधीपासूनच दत्त महाराजांचं वास्तव्य या ठिकाणी आहे. तशी प्रचिती आम्हाला या ठिकाणी आल्यामुळे या ठिकाणी आम्ही दत्त मंदिराची उभारणी केली. आणि तसंच दत्त महाराजांची प्रचिती जशी आम्हाला आली तशी अनेक भक्त भाविकांना येते. दर गुरुवारी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अन्नदान होतं. जवळजवळ आता मंदिर होऊन तीन चार महिनेच झाले, पण दर गुरुवारी दोनशे ते तीनशे लोक हजर असतात. तसंच दर पौर्णिमेला जवळजवळ सातशे आठशे लोकांचं अन्नदान या ठिकाणी केलं जातं. अशा प्रकारे बऱ्याच आपल्या परिसरामध्ये एकमुखी दत्त महाराजांच्या या वास्तव्याचा आणि त्यांची अनुभूती प्रत्येकाला येत असल्यामुळे भाविकांची वरचेवर गर्दी वाढत चाललेली आहे.
गर्दी. धन्यवाद.
आणि या स्वतः हरिभक्त पारायण कीर्तनकार आहेत, सौभाग्यवती पूनमताई साळुंके या यूट्यूबला सुद्धा आहेत.
कीर्तनकार. यूट्यूबला पण आहेत.
आहेत.
पिंपळाच्या झाडाचं पण घ्या पलीकडे.
हो हो.
नरसिंहाच्या पिंपळाच्या मुंजे आहे नरसिंह म्हणजे.